तालुक्यातील कारेगाव ग्रामपंचायतीने विश्वासात न घेता विकास कामांच्या निविदा प्रसिद्ध केल्याचा आरोप सरपंच व सदस्यांनी केला. ग्रामसेवकांना धारेवर धरत त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकत ग्रामसेवकांना कोंडले. सरपंच आनंद वाघ, सदस्य सुनील पटारे, प्रणव भारत, जालिंदर उंडे, प्रशांत उंडे, चंदू नागुडे, नवनाथ पवार, नंदकुमार तऱ्हाळ, सुनील बोरुडे, रवींद्र कानगरे, सुधीर तऱ्हाळ आदींनी शुक्रवारी सकाळी कार्यालयीन वेळेत हे आंदोलन केले. यावेळी त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात कुलूप ठोकत ग्रामसेवक तसेच इतर कर्मचाऱ्यांना कोंडले. 2 तास ग्रामसेवकांना कोंडण्यात आले. कारेगाव येथे सरपंच व सदस्यांनी ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकले. दरम्यान 2 तासानंतर संतप्त सरपंच व सदस्यांनी कुलूप उघडले. त्यानंतर ग्रामसेवक राजेंद्र भालदंड यांनी सर्व माहिती सदस्यांसमोर आणण्याचे आश्वासन दिले. तालुक्यातील इतर काही ग्रामसेवकांनी आंदोलकांशी संपर्क साधला. ग्रामसेवक भालदंड यांच्याशी लोकमतने संपर्क साधला असता त्यांनी सर्व आरोप फेटाळून लावले. सदस्यांनी ग्रामपंचायतीला कुलूप ठोकल्याबाबत त्यांनी नकार दिला. सरपंचांना विश्वासात घेऊनही निविदा प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. अद्याप ग्रामपंचायतीने सुमारे 22 लाख रुपये कामांच्या निविदा परस्पर प्रसिद्ध केल्या. त्याबाबत सदस्यांना विश्वासात घेतले गेले नाही. मासिक बैठकीमध्ये निविदांची माहिती दिली जात नाही. ग्रामसेवक हेच कामाचे ठेकेदार आहेत. ते सर्व काही लपवून सदस्यांना लपवून ठेवतात. गेल्या काही 8 वर्षांपासून ते एकाच गावामध्ये कार्यरत आहेत. कॅशबुकची माहिती दिली जात नाही. 15व्या वित्त आयोगातून खर्च झालेल्या निधींची तपशिलावर माहिती त्यात असते, असा सदस्यांचा आरोप आहे. कामाचे आदेश देण्यात आलेले नाही. फेरा निविदा प्रसिद्ध केल्या जातील, असे ते म्हणाले. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी राहुल विस्पुते.